त्यांच्यातलाच एक नेपाळी, त्याला एक इतकं कळत नाही, माझ्या वडिलांची अवकात काढणं एवढा तू मोठा नाहीस किंवा तुझा मोदी पण इतका मोठा नाही, तर हा मराठा समाज तुला पण उभा जाळणार आहे.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी म्हणून मनोज जरांगे हे दहा फेब्रुवारीपासून उपोषणाला बसले आहेत. त्यांची तब्येत ही अत्यंत खालावली असून त्यांनी उपचार घेण्यास देखील नकार दिलाय. याच उपोषणावरून नारायण राणे यांनी जरांगे पाटलावर टीका केली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यावर परिणाम झाला, तो आता काहीही बडबड करायला लागलाय. त्याला मी मराठ्याचा नेता मानत नाही. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटके करावीत, अशी जहिरी टीका नारायण राणेंनी केली होती. आता याच टीकेला जरांगे पाटलाच्या मुलीने नारायण राणेची पार लायकीच काढली. अरे नेपाळ्या, माझ्या वडिलाची अवकात काढायला तू इतका मोठा नाही आणि तुझा मोदी देखील इतका मोठा नाही. जर माझ्या वडिलांना काही झालं तर तुला उभ्याने जाळू, असा हल्लाबोल जरांगे पाटलाच्या लेकीने केला.
पण एवढंच की पप्पांनी उपोषण, मी तेव्हा पण सांगितलं पप्पा उपोषण नका करू, पण पप्पा त्यावेळेस म्हणले नाही करणार मी उपोषण. पण समाजाच्या वेदनाच एवढ्या मोठ्या आहेत की पप्पांना उपोषणाशिवाय काहीच पर्याय नाही. पण तरी पण या सरकारला जाग येत नाही. त्यांच्यातलाच एक नेपाळी, त्याला एक इतकं कळत नाही, अरे तू जरा अधिवेशनाकडे लक्ष दे, लवकरात लवकर करता येईल त्याच्याकडे लक्ष दे, माझ्या वडिलांची अवकात काढणं एवढा तू मोठा नाहीस किंवा तुझा मोदी पण इतका मोठा नाही. त्यामुळे माझ्या वडिलांबद्दल बोलताना हजार वेळा विचार करायचा आणि माझ्या वडिलांच्या जीवाला काही झालं ना तर हा मराठा समाज तुला पण उभा जाळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आरक्षण कसं देता येईल ते बघतो आधी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.